नमस्कार मित्रांनो, आपली माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला मतदानाचा अधिकार मिळतो आणि मित्रांनो, जेव्हा आपल्याला निवडणूक लागली असते, ज्यावेळेस आपल्याला मतदान करायचे असते, त्यावेळेस आपल्याला मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. तर हे घरी बसल्या ऑनलाईन मतदान कार्ड कसे काढायचे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आपण व्हिडिओकडे वळूया.
मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला काय करायचे आहे, प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वोटर हेल्पलाईन नावाचे एक जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी इन्स्टॉल करायचे आहे. आता या ठिकाणी मी ऑलरेडी हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेले आहे, त्यामुळे या ॲप्लिकेशनला मी डायरेक्ट ओपन करतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला स्वतःचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. या थ्री डॉट्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे लॉग इनचे ऑप्शन दिसून येते, या लॉग इनच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, न्यू युजर नावाचे एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे पहिले नाव प्रविष्ट करायचे आहे, त्यानंतर तुमचे लास्ट नेम प्रविष्ट करायचे आहे, त्यानंतर ज्या प्रोफाईलचा तुमचा पासवर्ड या ठिकाणी सेट करायचा आहे आणि तो जो काही मोबाईलवर ओ टी पी आला आहे तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे, जो तुम्ही पासवर्ड सेट केला आहे तो पासवर्ड या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि त्यानंतर जो काही आपल्या मोबाईल ओ टी पी आला आहे तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर लॉग इन नाव या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये यशस्वीरित्या लॉग इन होता. त्यानंतर आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करायचे असल्यामुळे या ठिकाणी पहा, या ठिकाणी काही ऑप्शन दिसून येतात, voter registration, voter service, download EPIC. तर हे असे बरेच ऑप्शन आहेत. जे सुरुवातीचं ऑप्शन आहे वोटर रजिस्ट्रेशन, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर फॉर्म नंबर सहा बघा, या ठिकाणी न्यू वोटर रजिस्ट्रेशन हे एक ऑप्शन दिसून येते, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. हे जे काही बाणाचं चिन्ह दिसून येते या बाणाच्या चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी let start असे एक बटन दिसून येते, या let start बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी परत खाली आल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन दिसते, yes I am applying for the first time आणि no already have voter I D. तर या ठिकाणी जे पहिलं ऑप्शन आहे ते पहिलं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचे, म्हणजे yes I am applying for the first time आणि त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला तुमचं राज्य सिलेक्ट करायचे आहे, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर असेंब्ली, जे काही तुमचे असेंब्ली असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे, त्यानंतर तुमची जन्मतारीख आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जे काय डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहात यामध्ये काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करायचे बघा, या ठिकाणी तुमचे बर्थ सर्टिफिकेट असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, जे काय असेल ते या ठिकाणी तुम्हाला तुमचा पुरावा म्हणून या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचे जे काही फोटो आहे तो फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, जर मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल, जे काय असेल ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचे नाव प्रविष्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचे जे काही मराठीत या ठिकाणी नाव प्रविष्ट करायचे आहे. त्यानंतर आडनाव, आडनाव सुद्धा मराठीमध्ये या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचे आहे. त्यानंतर आधार नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर जर समजा तुम्हाला तुमच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा असेल तर करू शकता. त्यानंतर तुमचा ईमेल I D प्रविष्ट करायचा आहे. जर या ठिकाणी काही अपंगत्व असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते क्लिक करायचे आहे आणि त्या संबंधित डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडावे लागतील. तर चला या ठिकाणी मी फास्ट माहिती भरतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे आपले नातेवाईक आहे ते नातेवाईकाचं या ठिकाणी आपल्याला नाव प्रविष्ट करायचं आहे. जर तुम्हाला वडिलाचे नाव प्रविष्ट करायचं असले तुम्ही वर वडिलाचे नाव प्रविष्ट करू शकता, आईचे नाव, हसबंडचे नाव किंवा जे काही तुमचे पालक आहे ते पालक. तर या ठिकाणी वडिलाचं नाव या ठिकाणी आपण प्रविष्ट करूया. संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा पूर्ण पत्ता या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तर आपण लवकरात लवकर या ठिकाणी पत्ता प्रविष्ट करूया आणि त्यानंतर आपल्याला ॲड्रेस प्रूफसाठी या ठिकाणी एक डॉक्युमेंट्स जोडायचे आहे. या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस प्रूफसाठी या ठिकाणी एवढे डॉक्युमेंट्स जे काही यादी दिली आहे त्या यादीपैकी तुम्हाला एक कोणतेही या ठिकाणी डॉक्युमेंट्स जोडता येते. यामध्ये जर तुमचे जर नळ कनेक्शन असेल तर त्याचे बिल जे असेल ते बिल तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. इलेक्ट्रिसिटी बिल असेल, गॅस कनेक्शन असेल, आधार कार्ड असेल, बँक पासबुक जे काही असेल तुम्ही या ठिकाणी ते सिलेक्ट करून ते संबंधित डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावे लागतील. मित्रांनो संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचं राज्य निवडावं लागेल. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडावा लागेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे काही गावाचे नाव आहे ते गावाचे नाव या ठिकाणी प्रविष्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही डेट सिलेक्ट, आजची डेट सिलेक्ट करा. त्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करा आणि या ठिकाणी तुमचं प्लेस निवडा. मित्रांनो हे जे काही चेकबॉक्स दिसून येते चेकबॉक्सवर जर तुमच्याकडे डेट ऑफ बर्थ जर पुरावा नसेल तर या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करू शकता आणि संप त्याची त्याविषयी माहिती भरू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी डन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. मी या डन ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो जो काही आपण फॉर्म भरला आहे तो फॉर्मचा प्रिव्ह्यू पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पेज ओपन होते. या ठिकाणी संपूर्ण माहिती बरोबर आहे का ते एकदा तुम्ही चेक करा आणि त्यानंतर फायनल सबमिट करा. त्यानंतर कन्फर्म या बटनवर तुम्ही क्लिक करू शकता. मित्रांनो फॉर्म संपूर्ण प्रिव्ह्यू पाहिल्यानंतर सर्व माहिती चेक केल्यानंतर कन्फर्म बटन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला फॉर्म यशस्वीरित्या या ठिकाणी सबमिट होतो आणि या ठिकाणी जो काही आपला रेफरन्स I D दिलेला आहे तो रेफरन्स I D या ठिकाणी आपल्याला दिला, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा प्रिंटआउट काढून ठेवून द्या. यावरून तुमचे जे काही इपिक कार्ड आहे ते यशस्वीरित्या तयार झाले की नाही हे वरून आपल्याला चेक करता येते. तर या ठिकाणी मी ओके बटनवर क्लिक करतो. तर अशा प्रकारे मित्रांनो नवीन वोटर रजिस्ट्रेशन कसे करायचे याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्स कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करता अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.